मीना, अ मीना, हरभऱ्याची डाळ कायच्यात भरली बा? असंच म्हणतो नाही तर त्याले त्याले म्हणतो नाहीतरी ते सुखलालच्या घरी म्हणूनच राहिले ना. हा पोराचं लग्न झालं तर आता तर त्याले म्हणतो नाहीतरी त्याच्या घरी चालू आहे भांडणं टणणं, तर आपच आमचं घर आहे नवं घर आहे एवढं साजरं, घेतीन तर घेतीन, राहिले येतीन तर भाडं भेटीन. हा आम्ही चालत आता जुन्या घरात राहिले, काय होऊन राहिलं? हा तसं मी मला जुन्या घरातच गमते, मला काय एवढं वाटत नाही नव्या घराचं. आता वाटो की ना वाटो, हा पण याचा पगार पैसा येते ना मग बाळा म्हणलं तरी. हा म्हणूनच पाहतो येईल. हा आशाबाई आहे, सतूबाई आहे, तर होऊन तरी जाईन. हा आता हा माणूस का मा ऐकते, म्हणूनच पाहतो असंच असंच बरं राहील, हेच बरं राहील बाई. सांग बाई कुठे? अ मीना, हरभऱ्याची डाळ कायच्यात भरली म्हणलं? सांग, काहीतरी विचार करून राहिली. अति बसेल पण ऐकू चाललं नाही का तिले? कायच करा बाई या पोरीले. मीना, अ मीना, का कानात भेंडा गेले का भुईमुंग गेला? अ काय म्हणलं सतूबाई, मा ध्यान नव्हतं, आवाज दिला का तुम्ही? अर्ध्या गावाला माहित झालं की मीनाच्या घरी हरभऱ्याची डाळ दिसून नाही राहिली. काय विचार करून राहिली होती? हा हरभऱ्याच्या डाळीचं काय झालं म्हणजे? अव माई माय, ते बारीक चिवीची भाजी नाही का आणेल तर म्हणलं हरभऱ्याची डाळ उलशीत भिजू घालतो आणि बारीक चिवीची भाजी टाकतो म्हणून विचार राहिली कनोर आहेत का काही, का डाळच भिजू घाल लागते? नाही हो सतूबाई, कनोर आहेत ना, ते वदरल्या डबा आहे की नाही तो डालड्याचा, त्याच्यात कनोर आहेत आणि खाली पिप्यात डाळ आहे. मग कनोर आहेत तर कनोरच भिजू घालतो ना मग, डाळ राहू द्यावा आधी. डाळ कुठे वाट्या घाटायला भिजू घालायला पुरते, मला दिसले नाहीत. वदर आहेत का त्या पाटलीवर? हे काय माहित सज्जिया, हो सज्जियावर नाही असं मग मी काढतो, मग ते विचारून राहील ती. मग त्याच्या संग पोया करू का भाकरी करू बाई? राहू द्या ना सतूबाई, राहू द्या, मी करतो, राहू द्या, मी येऊनच राहील ती तिकडे. हा निजला आता, बसा तुम्ही याच्या जोड, करतो मी, बस तू, करतो मी, मी कुठे बसू, त्या लढला की अजून सुचत नाही. अ नाही हो सतूबाई, निजला तो आता, आता सध्याच निजला, आता निसते साजरा एक दोन घंटे तर कसंही निसते. हा त्यातला तो स्वयंपाक होते मागा येत करायला. आशा बाई कुठे गेल्या? हाय ते तिकडून ते सरस्वती संग बोलून राहिली. सतूबाई म्या काय म्हणलं? हा काय बाई सतूबाई, आशाबाई याव इकडे, मला बोलायचं होतं एक. काय झालं? नाही झालं काही नाही, पण मी म्हणत होती आता तुम्ही दोघी बहिणी हा जशा, तर म्हणलं तुम्हाला मला डोक्यातला एक विचार एक माया दोस्तींनी सांगला मले की म्हणत की जसं आता नये घर आहे की नाही तसं, तर हे जसं आपण भाड्यानं म्हणलं कोणाले तर म्हणलं आपल्याला भाडं बी येईल आणि तेवढंच म्हणलं तर जसं आता एवढा गड्डा पडला तर काही ना काही हातभारी लागते, आणि आम्ही तसंही जास्तीत जास्त वापर जुन्या घरातच केला जाते. हा आता न आज लोकांना नयेच घर होतं का आपल्याला, जुनंच होतं की नाही, तर म्हणलं तर म्हणू का ह्या दोन खोल्या भाड्यानं द्यायचं, जसं हे घर जसं भाड्यानं द्यायचं, कोण घेते पण गावात घेतात का ते? म्हटलं आमच्या गावात नाही लग्न झालं ते ह्याचं सखरामच्या वाड्यात तिकडे त्याच्या पुतण्याचं, तो तो म्हण त्याच्या घरी जसं चालू आहे जरा ठुसफूस ठुसफूस, आता त्या नैन सैन सून काही ऐकून नाही राहिली तर त्याचं चालू आहे जसं, तर जसं मा कानावर आलं बरं, मला काही अंदरली गोट माहीत नाही, पण म्हणलं जसं ते जर बोललं म्हणलं तर घेतलं तर तर त्या ते ते घेऊ शकता, ते पोरगं साजरं कमावते. हा आपल्या गावात का लय देणार नाही, पण दोन तीन हजार तर देईनच ना, याच्या याच्या खाली तर काही देणार नाही तसं. आता शहरानं लय माग माग असते, पण आपल्या गावातलं जसं मग कमी कमी नका होईना, पण तितकेच कुठून येतात असं म्हणून राहिले मी. जशी माझ्या डोक्यातला विचार बरं, जसं मलाही नाही हा मला सल्ला भेटला तर म्हणलं अं, केलं असं तर जसं हवा अशी. हम्म. हो किसना संग बोलायला लागेल, विचारायला लागेल त्याले. पण मग गेले डबल आता जुन्या घरात जायला लागेल जसं मग. पण देईन का कोणी, घेईन का कोणी? हे मोठे असा पसारा काढतील तर नेऊन मांडतील, पण नाही गेलं तर घर खाली राहील उगाच. हा अं, नाही तर नाही होते पहिले ते समोरच्या संग बोलूनच करायला लागेल ते. मग काय तर नाही पुरते तसं यायला, मग तेवढंच यायला दीड दोन हजार का होईना, पण तेवढा हातभार लागते. त्याले म्हण लागेल ना मुरलीले, तो का नाही म्हणते, होच म्हणते तो. अरे येईल बरोबर आहे ना, काही ना काही हातभार जबरदस्त त्यानं सबंध गमावलं. हा ते हरभरा दिला म्हणते त्यानं, हरभरा इकला तो इके तो सकाळून नाजूक आलता मोजून न्यायले हरभरा, हा घरी नव्हता म्हणून थांबला. म्हणलं का रे काही इकला तर म्हणे पंधरा दिवस झाले म्हणे भाऊन माझून पैसे नेले म्हणे हरभऱ्याचे. मग आता तो का ठेवते का, याने पैसे काही उचलले ना त्या हरभऱ्याच्या नावावर. हा मग येईल आता बरस बरं डबल वावरं पेरणं खाणं पिणं काय नाही लागत. आता पोरीचं शिक्षण आहे, लेकराचा दवाखाना अमकं डमकं काय नाही लागत, तर तेवढंच खर्च पाण्याला पैसे उरतात. बरोबरही आहे वहिनीचं नाही. तेच म्हणलं अशा बाई म्या म्हणलं कसं आता जसं जरसं द- पाच पन्नास हजार घरात जवळ जमा झाले तर माणसाला आधार राहते. आता पुढच्या अशी पिंकीची दहावी आहे, ट्युशन लावा लागतील काही, आ अं, थोडासा खर्च वाढतेच ना आता लेकराच्या शिक्षणासाठी. मला आता वाटत नाही की तिचे तिले तिले बा पैसे नाहीत म्हणून काही नाही म्हणा. माय पोरगी हुशार आहे, आ, माय पोरगी शिकते मला माहित आहे आशा बाई. हा तर म्हणलं आपलं काय राहिलं का आज लोक आपण का मोठ्या अं, शिमिटाच्याच घरात होतो का मातीच्याच घरात, बापाच्या घरी मातीचंच घर होतं, आता हे मातीचंच घर होतं काय हम्म, असं आहे का आपण पैदा असलंय मोठ्या लोकांच्या घरी झालो? मला काय वाटत नाही, ते उलट साजरं आहे तिकडे. हा तर आम्ही राहतो म्हणलं तिकडे, हे देऊन घ्या तुम्ही, हा तर होऊन जाते जसं बोलायचं आलेले याले त्याले. हा बोलून घ्या त्याच्या संग, तुमच्या भावासंगही बोलून घ्या. हा बा असे, पण तू तर चालली म्हणतो. काऊन हो असे बाई काऊन चालल्या माय असं काऊन अचानक? तुम्ही तर मला हा थांबतो म्हणून श्रावणीला सुट्टी आहे ना. अहो माय श्रावणीला सुट्ट्या आहे ते आहे, पण म्हटलं तिली आणतो इकडे, मी मा घरून जाऊन येतो ना. ते माय घरी माई ननद येऊन राहिली तर माझ्या सासूचा फोन मला नाही आला, तर ती गेला त्याले. <laughs> तर म्हणून त्याचा फोन आलता, ते म्हणत जाय शिला येऊन राहिली, तर मग आता दोन तीन दिवसासाठी जातो मी तर ते. हा माई ननद येते मग तिच्या संग राहणं होते आणि श्रावणीला घेतो आणि येतो मग ती वापस डबल. असं असं बरं बरं मा माय मग यायला सांगलं का तुम्ही तुम्ही हे तर असं कोणच गेले, कुठे गेले तर? नाही मा देर येऊन राहिला घ्यायले. हा श्रावणीचे काका येऊन राहिले. कोणी सांगता असे मग? हा तर माणूस येईन तर काहीतरी चहा पाणी जेवण करा तर म्हणा लागेल कमीत कमी. अहो माय बाई सतूबाई त्याने पहिलेच सांगितलं, ते लय काम असतात दुनिया भराचे, त्याने पहिलेच सांगितलं वहिनी तयार राहायचं, आम्ही फक्त चहाच पिईन आणि अमकच करीन, काही नाही चहा करतो शिंगलभर आणि झालं चल जाऊ आम्ही. काही तर माणूस थांबत नाही, काही नाही करावं लागत. ना तुले कुठे डॉक्स आहे कोणी किती म्हणे नाही ते आपलं करणं काम असते. चल माय बाय माय भांडी राहिले पडेल तर ते दंगदारात ना कपडे टाक भिजू घालून दिले, काय म्हणेन तो माणूस, कसे आहेत म्हणे हे.
मम्मी मम्मी काय बाबा रश्मी, हा कूलर भरून राहिली, काय म्हणता? बाई माय सांग हो, पाईप निसटला बाई, पाईप निसटला, बंद करू बाई, बंद कर हे. सांग बाई बाई पाणी झालं हो माझ्या तिकडे तिकडे. थांबा थांबा थांबा, मी करते, थांबा थांबा थांबा. हा अहो मम्मी इथं पाय दिला ना तुम्ही पाईपावर, सरका बाजूले. अय माय सांग, ह्या बाळ्यासारखं पाय बाई असंच हाय माग. सांग माय बाई सांग, आता पाणी किती झालं, आता राहू दे, पडू दे, जाऊ दे, आपच उन्हाळ्याच हाय वाय ते. सांग पायपावर पाईप दिला नाही म्हणून तिकडे पाईप निसटला नाही. काय करा मा, एक काम करायला जा सतरा काम होतात तुम्हाला. राहू द्या मम्मी, राहू द्या, जाते हे इकडनं पाणी काय होते आतमध्ये थोडीशी येते, राहू द्या राहू द्या जाते. बरं चल, काय म्हणत होती तू? ते बंद करतो माय, बंद करतो नाही तर चालूच राहील. अजून तो सासरे आले तर मलाच म्हणतील पाण्याचा नासोडा करतो, तसंच तर म्हणते पान कोंबडा होयस काय, सदा न कदा पाण्यावरच असतं म्हणतात तू. सांग बिचारा आता पाणी नाही भरून ठेवा का सकून ते म्हणत मले कवा मागच्या जन्मात पान कोंबडा होती काय, हमेशा त्या पाण्यातच राहतो. सांग माय बाई आता कमी पाण्यातच राहतो का? <laughs> पप्पा तुमची गंमत करतात मम्मी, मग पप्पा जेवढं प्रेम करतात ना तुमच्यावर, लाखा दे काय तुम्ही नशीबवान आहे. बाई माय तिकडे येले तर बाई जराशी का कोलच नाही बाई, सांगा माई सून अशी आहे पानचटली, काय खरा बाय रश्मी, काही अक्कलच नाही बाई दिले तर काय बोली, काय धरणीतच नाही बाई माई सून तर. <laughs> मम्मी लाजले. <laughs> मम्मी हे बरोबर नाही. आता नाही, आता तो आहे सासरी मालावर प्रेम करतात हे बरोबर नाही. हा मग काय करावं ते ना, माराव का मले, झोडाव का मले? अहो मम्मी ते नाही, <laughs> ते बरोबरच आहे एकदम करेक्ट. पण मी म्हणून राहिले तुम्ही लोक मला सोडून शेगावले चालले असं मला का नाव राहिलं, मला का नेऊन नाही राहिले सोबत, हे बरोबर नाही. अं, <laughs> असं अव बाई तुले नेत नाही उन्हाचं, आ उन्हाच्या नेत नाही ना तर का तुले का गाडीत जागा नाही का माय? आ का घरी राहून तू कोणती माय बाई संध्याकाळी स्वयंपाक करून ठेवून राहिली आम्ही येलो. हा तू तर वाट पाहिशील काही येते सासू काही करीन. मग मम्मीले म्हणतो मम्मी भाजी टाकता का तुम्ही, मी पोया लागतो. हा मा वैकीची नाहीस का तू, तुला घरी ठेवून मा कोणतं काम होणार आहे? पण माय बाई अव तुले नेलं उन्हात तानाचं आ म्हणून. अ, नाही ना मम्मी उन्हाचं कसलं काय, आपण आपल्या गाडीने चाललो ना, दर्शन घेतलं आणि तिथंच प्रसाद घेणार आहे. मंदाताईने सांगितलं मला, अं, तिथंच प्रसाद घेणार आहे आणि अं, द- आराम करायसाठी रूम पण करणार आहे दुपारी आणि संध्याकाळी चालले येणार आहे. मग येऊ द्या ना मम्मी मला, मला काय ऊन लागते. हा मी कानाला घेते सगळं घेते, माझं पण दर्शन होते ना. अं, काय माय आता दर्शनाचं नाव काढलं मला बी वाटते हो बाई रश्मी तो दर्शन होते साजरा आहे माय. अशा परिस्थितीत देवा धर्माचं साजरं करा, हा देवाचं दर्शन होते साजरंच आहे. मोहिनीले म्हणूनच नेऊन राहिले मी, लेकरायले ऊन लागते तर सासरे नाही म्हणत आणि म्हणलं नाही लेकरायचं दर्शन होते म्हणून मोहिनीला नेऊन राहिले, तर पहिले तिला नाही म्हणलं होतं. पण तुले बाई आता उन्हाच्या ना म्हणलं बाई वा पाय मग येतं का मग, चाल ना बाय मग, मला का तुला का नेणं म्हणजे का डोक्षावर न्याय लागते माय. पण ऊन त्याला विचार बाई वा, हा तो सकाळी मलेच म्हणीन आई तू आज तिले नेलं आणि ऊन लागलं आणि तिले नेलं आणि ऊन लागलं. हा तू आता माझ्या जरासा क- जीव गायबरला की त्याचा जीव खालीवर होती. हा विचार माय त्याले पहिले.
मम्मी मी त्यांना म्हणते की मम्मी म्हणतात अं, दर्शन होते, चल दर्शन आले, असं मी म्हणते त्यांना. तुम्ही हो म्हणता फक्त काय. माय बाई बाई बाई, मा- मावर नको ढकलू हो बाय, ते तुफानाचा माहेर ते. आता हो म्हणीन, साजरं झालं तर म्हणीन बरं झालं, आणि तिकून आल्यावर तुला काही ऊन लागलं आणि काही हे झालं तर मग मम्मीनच नेलं. मी नाही म्हणत ते, तू त्याला विचार, हो म्हणत अशीन तर जा त्याला म्हणणं चाल म्हणू. तसं तर काही जात नाही तो. हा पैसा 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 करतात नाही राही, त्याच्यापेक्षा चला ना म्हणा, समते जण जाऊ, दोन्ही गाड्या घेऊ. हा अं, जाऊ समते जण, दर्शन घेतल्या जाते त्या निमित्तानं, आता योगानं योग पट्ट्यानं म्हटलं तर. हा चला ना म्हणा, काम काम पैसा धंदा हे तर आयुष्यालेच पुरेल हाय. हा तसा का जाते तो स्पेशल जाऊन दर्शन घेऊन येते का? अं, बरं मग मी असं करते, मग त्यांनाच म्हणते. हो मी मी म्हणते मग त्यांना, घरी जाते मी, बोले बोलून घेते, नाही तर जातीन ते अजून. मानाव नको सांगू हा पोरी, तू म्हण, तू म्हणते रे, तुला ऐकते तो. मला म्हणशील तर म्हणेन आई मला देवाजवळच नाही ते ऊन साऊन, मला आज अमकी मीटिंग आहे, ढमकी मीटिंग आहे. त्याला तर माहिती आहे मीटिंग आणि सटिंग सरत नाहीत माय बाई त्याच्या. मी करते आता सगळं बरोबर. अ थांबा थांबा, दोन मिनिटं. कुठे चालले? इकडे ना, इकडे ना, काम आहे ना एक. रश्मी बाई आता करते त्याला उठून उभा. आता काय तो नाही म्हणते, मला शिकवत होता, आता नाही नाही म्हणतायत त्याले. <laughs> बरे आला आता दर्शन होते त्या निमित्तानं. तसे का जातात लेकरं दर्शनाले, फार चांगलं. चल बाई, हे पाणी देतो लोटून, नाही तर तसंच राहील दिवसभर.